विश्वगुरु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना एक प्रश्न आहे. साहेब, तुम्ही जे पंतप्रधान आहेत ते भारत देशाचे आहेत का गुजरात राज्याचे आहेत? तुम्ही माणसाला असं काय विचारायला लागला? कारण तशा पद्धतीची घटना महाराष्ट्राच्या बाबतीत घडली. महाराष्ट्रात दोन लाख तरुणाला पुणे या ठिकाणी रोजगारात देणारा, रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा एक प्रकल्प होता, वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प. हा प्रकल्प त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी कुठं नेला हो? गेला गुजरात. दोन लाख पोरांच्या नोकऱ्या तुम्ही त्या ठिकाणी गुजरातला पळवून नेल्या. एअरबस सारखा प्रकल्प होता, कुठे गेला? ती नेला. मला सांगा, दोन लाख पोरांचे घर त्या ठिकाणी चालले असते, दोन लाख प्रपंच त्या ठिकाणी त्या उद्योगावर चालले असते. त्यांनी नेला गुजरातला आणि तो प्रकल्प गुजरातला घेऊन जात असताना एक फुल आणि दोन हाफ एक शब्द सुद्धा बोलले नाही. का बोलले नाहीत? कारण ही मोदी साहेबाच्या ताटाखालची मांजर आहेत. त्यांनी म्याव जरी केलं, यांनी ताट आपटिलं की ही मांजरं धुमधडाट पळून जाते. त्यांच्यात हिंमत नाही, त्यांच्यात स्वाभिमान नाही. मला वाटतंय अशा पद्धतीनं लाचारीनं चाललेलं सरकार आहे. म्हणून बांधवांनो, माझा प्रश्न आहे की उद्धवजी ठाकरे साहेबासारखे त्या मोदी साहेबाच्या डोळ्यात डोळा घालून प्रश्न विचारणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे का मोदीच्या ताटाखालचं मिंद्याप्रमाणे राहणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे? याचा निर्णय सुद्धा उद्याच्या वीस तारखेला बांधवांनो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपण नक्की घ्याल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून व्यक्त करतो.